निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. वैभववाडी पंचायत समितीत कामाला असणाऱ्या हांडे दाम्पत्याविरोधात सामाजिक कार्यकर्त्यांच्या विविध तक्रारी असतानाही त्यांच्या बदल्या करून त्यांना प्रशासन पाठीशी घालतंय. या कर्मचाऱ्यांविरोधात तत्कालीन आमदार आणि विद्यमान पालकमंत्री यांची देखील तक्रार असताना प्रशासन अशांची बदली कशी करतं? प्रशासन आणि पालकमंत्री यांचा समझोता झालाय का, असा आरोप देखील Thackeray शिवसेना युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी केलाय. काय म्हणालेत नाईक, पाहूया.
विषय असा आहे की लक्ष्मण हांडे आणि सविता काळे यांच्याबद्दल बऱ्याच सामाजिक कार्यकर्त्यांनी तक्रारी केलेल्या आहेत आणि ते काही ग्रामसेवक म्हणून पदभार त्यांच्याकडे होता, जर विस्तार अधिकारी म्हणून काय हांडेकडे पदभार होता. अशा यांच्यावरती प्रशासनाच्या या अधिकाऱ्यांवरती काही सामाजिक कार्यकर्त्यांनी बऱ्याच तक्रारी या वैभववाडी तालुक्यातनं त्यांच्यावर केलेल्या होत्या. त्यामध्ये तक्रारीमध्ये नितेश राणे नितेश नारायण राणे यांचं आठ सात दोन हजार चोवीसचं पण पत्र या ग्रामसेविकेबद्दल तक्रारीचं इथे आहे आमच्याकडे आणि हे वर्षभरापूर्वीचं पत्र आहे. आणि अशा आमदाराची तक्रार असताना म्हणजे आणि आता जिल्ह्याचे ते पालकमंत्री आहेत आणि आधी आमदार होते, एक वर्षापूर्वी तक्रार केलेली असताना देखील ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवरती कारवाई झालेली नाही. एका आमदाराची आणि आता असलेल्या पालकमंत्र्यांची तक्रार असताना ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची तक्रार होत तक्रारची दखल घेतली जात नाही जिल्हा प्रशासनाकडनं. ॲक्च्युली त्यांची तक्रार अशी होती की त्यांच्यावरती कारवाई करावी, यांच्या या विषयावरती कारवाई करावी आणि त्यांना उपोषण म्हणजे त्यांचेच कार्यकर्ते आहेत त्यांना उपोषणास बसायला देऊ नये आणि त्यांच्यावरती कारवाई करावी असं एक पत्र नारायण नितेश नारायण राणे यांचं आहे. आणि अशा अनुषंगाने खरं म्हणजे आठ सातचं पत्र आणि पालकमंत्र्यांची पहिली प्रेस काय होती तुम्हाला माहिती आहे की मी अवैध धंदे चालू देणार नाही, मी गोवा बनावट दारू म्हणजे करणार नाही, असे बऱ्याचशा प्रेस पहिल्या पहिल्या आल्यानंतर बऱ्याचशा प्रेस पालकमंत्र्यांनी दिलेल्या होत्या. आणि ह्या अनुषंगाने खरं म्हणजे आम्ही ही प्रेस घेत आहोत की आजचे हे लक्ष्मण हांडे असतील किंवा त्यांच्या पत्नी असतील यांच्याबद्दल बऱ्याच तक्रारी असताना सुद्धा त्यांच्या त्यांची बदली केली जाते, म्हणजे बदलीमध्ये सुद्धा त्यांचं नाव आहे आणि ही बदली कशासाठी करण्यात येते, कशासाठी करण्यात येते हा खरा म्हणजे प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. वैभव नाईकांनी सुद्धा आमदार माजी आमदार वैभव नाईकांनी सुद्धा प्रेस घेतलेली होती आणि त्या ह्या ग्रामसेवकांच्या बदलीबद्दल आक्षेप घेतलेला होता. खरं म्हणजे चारशे बत्तीस ग्रामपंचायती ह्या पूर्ण जिल्ह्यामध्ये आहेत आणि तीनशे सतराच ग्रामसेवक या ठिकाणी कार्यरत आहेत. तसेच एकशे पंधरा फक्त रि रिक्त पदे ह्या ग्रामसेवकांची आहेत आणि असं असून देखील सुद्धा एकोणीस जणांची बदलीची प्रोसेस ह्या जिल्ह्यामध्ये चालते. खरं म्हणजे ही बदलीची प्रोसेस जी चालते ती कशा पद्धतीने चालते, कारण तीनशे एकशे पंधरा पदं रिक्त असताना सुद्धा ग्रामसेवकांची बदली केली जाते. यांना पाठीशी घालण्याचं काम म्हणजे ही तक्रार असून सुद्धा, म्हणजे नितेश नारायण राणेची तक्रार असून सुद्धा पाठीशी घालण्याचं काम प्रशासन करत आहे का, की ह्या प्रशासनाला ह्या पालकमंत्र्यांचा दुजोरा आहे का? खरं म्हणजे हे जे धंदे चालू आहेत, जे प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघताय आता की अवैध धंदे चालू असणं, गोवा बनावट दारू चालू असणं, अवैध मटका जुगार चालू असणं, म्हणजे ह्या याला पा पाठीशी घालण्याचं काम पालकमंत्री इथे करत आहेत आणि ह्या ह्याच्या ह्याच्याबद्दल प्रत्येक गोष्टीमध्ये हे सेटलमेंट करत आहेत आणि ही सेटलमेंट ही सेटलमेंट पालकमंत्री म्हणून हे पूर्ण महाराष्ट्रात हे यांची छबी निर्माण होईल ह्याच्यापुढे अशी भीती या ठिकाणी आहे. आणि खरं म्हणजे ह्या अधिकाऱ्यांचं जेव्हा नितेश नारायण राणेची तक्रार होती, पालकमंत्री झाल्यानंतर हे हा अधिकारी बडतर्फ झाला पाहिजे होता, पण ह्याच्या पाठीशी घालण्याचं काम हे पालकमंत्री पालकमंत्री महोदय करत आहेत. आता ते अधिकाऱ्यांबरोबर सेटलमेंट करत आहेत. आधी त्यांनी ठेकेदारांबरोबर सेटलमेंट केली, आधी अवैध धंद्यांबरोबर सेटलमेंट केली आणि आता ते अधिकाऱ्यांबद्दल सुद्धा सेटलमेंट करून त्यांना ज्या अधिकारी अशा अवैध पद्धतीने या ठिकाणी राहत आहे अशा अधिकाऱ्यांच्या बदल्या सुद्धा ते करत आहेत आणि ग्रामसेवक कमी असताना करत आहेत. ह्या ह्याचा मागचं कारण काय हे उत्तर या ठिकाणी त्यांनी देणं पालकमंत्री खरं म्हणजे गरजेचं आहे.
अ, तुम्ही तक्रारी म्हणताय अ, हांडे दाम्पत्यांबद्दल, अशा कोणकोणत्या तक्रारी आतापर्यंत प्रशासनाकडे गेलेल्या आहेत आणि प्रशासनाकडून त्याच्यावरती कोणती कारवाई झाली आहे, तुमच्याकडे काय त्याचे पुरावे आहेत?
आता आमच्याकडे सामाजिक कार्यकर्त्यांच्या तक्रारी आहेत, कदम असतील, पाटील असतील, अशा अनेक जणांच्या तक्रारी या दाम्पत्याबद्दल झालेल्या आहेत आणि त्यांचा भ्रष्टाचाराच्या त्यांचा जो भ्रष्टाचार त्यांनी केलेला आहे कोविड काळात असेल किंवा काय काळात असेल, अशा भ्रष्टाचाराबद्दल सुद्धा तक्रारी आहेत आणि त्यांनी जी नोकरी मिळवलेली आहे त्याच्या त्याबद्दल सुद्धा काही जणांच्या तक्रारी आहेत. त्यामुळे अशा तक्रारीची चौकशी करणं हे प्रशासनाचं काम होतं. नितेश राणेंचं स्वतःचं पत्र या ठिकाणी या तक्रारींबद्दल आहे. त्यामुळे जर आताचे असलेले पालकमंत्री यांचं पत्र असून देखील सुद्धा ह्या अधिकाऱ्यांबरोबर जर कारवाई होत नसेल तर जिल्हा कुठच्या दिशेने चालतोय हे खरं म्हणजे सांगण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे ह्या प्रशासनाने याच्यावर लक्ष द्यावं, ह्याच्यावरती कारवाई ह्या अधिकाऱ्यांवरती करावी आणि जी बे बेकायदेशीर बदल्या तुम्ही केलेल्या आहेत त्या बदल्या तुम्ही थांबवाव्यात आणि ग्रामसेवक इथेच ठेवावेत अशी मागणी आम्ही या निमित्ताने करत आहोत.
ओके.
अ, आता अ, ज्या हांडे प्र दाम्पत्यांपैकी एकाची आता आंतरजिल्हा बदली झालेली आहे, त्या आता तुमची भूमिका काय आहे? आता बदलीचे तर आदेश झालेले आहेत, शिवसेना म्हणून तुमची भूमिका काय असणार आहे?
आमची शिवसेना म्हणून अशीच भूमिका असणार आहे, ज्या ठिकाणी अशा खरं म्हणजे ह्या अधिकाऱ्यांवरती कारवाई होणं खरं म्हणजे गरजेचं होतं. एखादा आमदार जेव्हा ह्या एक वर्षापूर्वी कारवाई कारवाईचं लेटर देतो आणि तो आता पालकमंत्री म्हणून तिथे रुजू होतोय, त्या पालकमंत्र्यांनी ह्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करणं गरजेचं होतं. ती अजूनही कारवाई त्याच्यावरती होत नाहीत. अशा कारवाई जर झाल्या नाहीत तर हे प्रशासन मुजोर होईल, म्हणून ह्या अधिकाऱ्यांवरती कारवाई होणं गरजेचं आहे. नाहीतर जर कारवाई नाही झाली तर शिवसेना पुढचं पाऊल उचलण्यास सक्षम आहे. ओके,
एकच विषय.
आणि काय वैभववाडीचे अजून काही विषय नाही,
हं.
बंद केला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.